काँग्रेसचे खासदार आणि कर्नाटकच्या उपमुख्यमंत्र्यांचे बंधू डी के सुरेश यांनी भारताचं उत्तर दक्षिण असं विभाजन व्हावं अशा आशयाचं विधान केलं आहे. त्याचे पडसाद आज लोकसभेत उमटले. संसदीय कार्यमंत्री प्रल्हाद जोशी यांनी सुरेश यांच्या विधानाचा तीव्र निषेध नोंदवत काँग्रेसनं यासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली. सुरेश यांच्या विधानाशी सहमत नसेल तर काँग्रेसनं त्यांच्यावर कारवाई करावी, असंही ते म्हणाले. भारताच्या अखंडतेवर आमची संपूर्ण निष्ठा आहे. भाजपाप्रणित सरकारनं सर्व राज्यांना कायमच समान वागणूक दिली आहे. मात्र काँग्रेसनं नेहमीच अशी विभाजनाची भूमिका घेतली असा आरोप करत काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनी सुरेश यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी जोशी यांनी केली. आयुष्मान भारत योजनेचा लाभ आतापर्यंत बारा कोटी कुटुंबांना झालाय, अशी माहिती केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडविया यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासामध्ये दिली. प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्रिस्तरीय आरोग्य सुविधा उभारण्यासाठी सरकार कार्यरत आहे, असं आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी यावेळी सांगितलं. सूक्ष्म दृष्टिकोनातून याचं नियोजन केलं जात आहे, असं त्या म्हणाल्या. टेलिवैद्यकीय सेवेची व्याप्ती वाढवून ती अधिकाधिक एकीकृत करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. या सेवेचा महिलांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतलाय, असंही त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री मातृवंदन योजनेअंतर्गत आतापर्यंत तीन कोटी नऊ लाख लाभार्थ्यांची नोंद झाल्याची माहिती केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री स्मृती इराणी यांनी आज लोकसभेत दिली. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना पंधरा हजार कोटी रुपयांचं वितरण करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यापूर्वी आज सदनाचं काम सुरू होताच इंडिया आघाडीच्या सदस्यांनी झारखंडच्या मुद्द्यावरून सभात्याग केला होता.